C MARATHI, चर्चाही होणारच.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 दिवस सुरू असलेल्या पावसामुळे धरण क्षेत्रात पाणीसाठ्यात वाढ झाल्यानं सर्व धरणं पूर्ण क्षमतेनं भरली आहेत. जादा पाणी सोडण्यात येत असल्यानं कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. कृष्णा काठावरील शेतामध्ये सध्या पुराचं पाणी शिरलंय. पुराच्या पाण्यामुळे मांजरी इंगळी मार्गावर बेळंकी सरळ पुलावर पाणी आल्यानं हा मार्ग बंद झाला. नदीच्या पाण्याच्या फुगवट्यामुळे नदीला मिळणारे ओढे व नाले तुडुंब भरलेत. शेती वस्तीकडे जाणारे रस्ते पाण्याखाली जाऊ लागलेत. त्यामुळे नागरिकांना पर्यायी रस्त्यांचा वापर करावा लागतोय. शेती वस्तीतील रस्ते पाण्याखाली जाण्याआधी नागरिक पर्यायी मार्गाने जनावरांसाठी चारा तसेच जनावरांची पर्यायी व्यवस्था, वाहनांची सुरक्षितता याकडे लक्ष देतात. महापुराची स्थिती निर्माण होती की काय अशी भीती ग्रामस्थांमध्ये दिसून येत असली तरी प्रशासनाकडून सर्व तयारी पूर्ण झाली असल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान पश्चिम घाटावरील पावसानं थोडी उसंत घेतली आहे व परिसरातही पावसानं विश्रांती घेतली असल्यानं नदीच्या पाण्याच्या स्थितीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. कृष्णा नदीला मिळणाऱ्या अन्य नद्यांच्या पुराच्या पाण्याच्या पातळीमुळे नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाल्यानं आज कृष्णा नदी काठावरील इंगळी, मांजरी, येडूर, चंदूर येथील शेतीवस्तीतील नागरिक आपली दुभती जनावरं योग्य स्थळी स्थलांतर करण्याच्या तयारीत आहेत. नदी काठावरील व मळी भागातील स्थलांतरित जनतेसाठी काळजी केंद्राची व्यवस्था करण्यात आली. चिकोडी तालुक्यातील इंगळी येथील माळी भागातील जनता आपली दुभती जनावरं घेऊन सुरक्षित स्थळी जात असताना. C मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी.